नमस्कार मैत्रिणींनो, खूप सुंदर असं इनविजिबल मंगळसूत्र बनवतोय. तर त्याच्यासाठी येथे ही आपण जी घेतलेली आहे तर ही गिअर वायर आहे. तर ही गिअर वायर आपल्याला घ्यायची आहे आणि ही गिअर वायर किती सेंटीमीटर घेतलेली मी तुम्हाला मोजून दाखवते. तर इथे मी स्केल घेतलेले आहे आणि येथे डबल केलेली आहे. जी आपली तार आहे गिअर वायर आहे तर ती डबल केलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय 21 सेंटीमीटर डबल करून आलेले आहे. म्हणजे सिंगल जे आहे तर त्याच्या डबल येणार आहे, तेवढी आपण गिअर वायर घेतली. त्याच्यानंतर एक मोरपंखाचं कुंदन घेतलं आहे आणि त्याच्यानंतर दोन जे आहेत तर ते रेड कलरचे कुंदन घेतलेले आहेत आणि येथे 4 mmचे मोती घेतलेले आहेत ऑफ व्हाईट कलरचे. आणि हे फिश हुक आहे जे आपण लॉक करण्यासाठी वापरणार आहोत. आणि त्याच्यानंतरनं हे जे आहेत ते लॉक मनी आहेत जे आपण इनविजिबल मंगळसूत्र बनवण्यासाठी वापरणार आहोत. आणि हे जे आहे तर हे क्रिस्टलचे 0 mmचे मनी आहेत आणि ही जी आहे तर ही जम्परिंग आहे. तर हे संपूर्ण साहित्य वापरून खूप सुंदर असं आपण इनविजिबल मंगळसूत्र बनवतोय. तर येथे बघा आपली वायर आहे तर त्या वायरमध्ये सगळ्यात आधी एक लॉक मनी टाकला, त्याच्यानंतर फिश हुक टाकला आणि आपण इथे बघू शकताय रिटर्न तार काढत आहोत लॉक मनीमधून. आपल्याला लॉक मनीमधून तार रिटर्न काढायचे आहे आणि तेथे आपल्याला लगेच तो मनी लॉक करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आपला फिश हुक आहे तर ते फिक्स होईल, ते हलणार नाही. आणि त्याच्यानंतर आणखी एक लॉक मनी टाकू, त्याच्यानंतर एक मोती टाकूया 4 mmचा आणि त्याच्यानंतर ना एक कुंदन टाकूया. कुंदनच्या नंतर आणखी एक मोती टाकून घ्यायचं आहे. आणि आता येथे आपल्याला जे आपले लॉक मनी आहेत तर ते दोन टाकून घ्यायचे आहेत. हे लॉक मनी आहेत तर ते कोणत्याही शॉपमध्ये, नॉवेल्टी शॉपमध्ये आपल्याला भेटून जाईल. तर येथे दोन टाकून घेतले. त्याच्यानंतर एक येथे तीन जे आहे तर हे क्रिस्टलचे मणी वापरते ब्लॅक कलरचे, म्हणजे मंगळसूत्र आपलं तयार होईल. मंगळसूत्र म्हटले की ब्लॅक मनी येतात तर ते टाकून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतरनं दोन लॉक मनी आणि त्याच्यानंतरनं एक मोती. आणि आता आपल्याला जे आपलं मोरपंखाचं पेंडन होतं तर ते मोरपंखाचं पेंडन टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतरनं एक मोती टाकून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे आता दोन लॉक मनी टाकून घ्यायचे आहेत. तर इथे दोन लॉक मनी टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर जसं आपण पलीकडे क्रिस्टलचे मणी टाकले होते तर तसे आपल्याला इथे तीन मणी टाकून घ्यायचे आहेत क्रिस्टलचे. आणि त्याच्यानंतर आता लॉक मनी टाकून घेऊया दोन. हे जी तार आहे तर एकदम मजबूत असते, अजिबात ही तार तुटत नाही आणि लॉक मनी देखील पटकन लॉक होतात. याच्यामध्ये काही जास्त अवघड नाही आहे, खूप सोपी ही बनवायची पद्धत आहे. ही ज्वेलरी मेकिंगमधला सगळ्यात सोपा जर कोणती ज्वेलरी असेल तर ही फक्त आपलं इनविजिबल चेन म्हणा किंवा इनविजिबल मंगळसूत्र म्हणा तर हे आहे. जसं आपण पलीकडे ओवून घेतलं होतं तर तसंच आपण अलीकडे ओवून घेणार आहोत.
हे बघा, फक्त 5 मिनिटांमध्ये तयार होणारे हे मंगळसूत्र आहे आणि यामधून आपण भरपूर असे डिझाईन्स, भरपूर असे पॅटर्न बनवू शकतो. नेकलेस देखील खूप सुंदर बनवू शकतो. तर इथे बघा, शेवटी मी जम्प रिंग आपली पॅक करून घेते. जसं आपण फिश हुक पॅक केलं तसंच इकडच्या टोकाला एक जम्प रिंग फिक्स करून घेतली आणि हे सगळ्यात आधी लॉक करूया आणि नंतर आपल्याला हे मध्यभागी आहे तर हे असं देखील आपण लॉक करू शकतो, परंतु मला याच्यामध्ये थोडासा अंतर ठेवायचं आहे. तर सगळ्यात आधी पहिलं जे आपलं मोरपंख आहे तर ते एकदम फिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा बरोबर मध्य आहे तो हे फिक्स करून घेऊया. आणि त्याच्यानंतर साईडच्या पेट्या आहेत तर त्या बनवून घ्यायच्यात आपल्याला. तर इथे हे काळे मणी टाकलेत आणि ते काळे मणी थोड्याशा अंतरावरती आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. आपण अंतर कमी जास्त आपल्या आवडीनुसार ठेवू शकतो, दोन्हीकडचं अंतर समान आलं पाहिजे आणि थोडासा पुढं मागे झालं तरी काही जास्त फरक पडत नाही याच्यामध्ये, परंतु मी येथे बरोबर मध्य घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडला काळे मणी जे आहेत तर ते लॉक करून घेतलेत. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला जे वरचे आपण एक पेटी बनवली होती, एक डिझाईन बनवली होती, तर ती पॅक करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता जे आपलं मोरपंखाचं पेंडंट अटॅच केलं आहे त्याच्यानंतर थोडंसं जवळ आपले काळे मणी आहेत आणि त्याच्यापेक्षा थोडंसं लांब जे आहे तर हे आपले जे कुंदन आहेत तर ते पॅक करून घेते. याच्यामध्ये जर आपण काळे मणी नाही वापरले तर हे नेकलेस बनवू शकतं, परंतु हे मंगळसूत्र वापरते त्याच्यामुळे याच्यामध्ये काळे मणी वापरणं गरजेचं होतं. आणि बघू शकताय खूप सुंदर असं हे ट्रेंडिंगवालं इनविजिबल मंगळसूत्र तयार झालेलं आहे. अगदी तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये कमी खर्चामध्ये कमी कष्टामध्ये अतिशय सुंदर दिसणार हे मंगळसूत्र बनवू शकतो. वेस्टर्न ड्रेसवरती अतिशय उठून दिसतं आणि साडीवरती देखील तुम्ही यूज करू शकता फॅन्सी साडीमध्ये ते. तर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघितला त्यामुळे आभारी आहे.